नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागं लगातार मित्रांनो पेडगाव मैदानात बकासूरला ओपनच्या मैदानात मित्रांनो पब्लिकने बकासूरला पळून पब्लिकने साथ नाही दिली व पब्लिक फाटीवर आले. त्यामुळे मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व गोडसा सर्जा पब्लिकचे पेडगाव मैदान हारला व तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडकी बबलू चाचा यांचा आदात किंग राजा आणि आपला सर्वांचा लाडका तसे हिंदकेसरी बकासूर पळाले व सेमी 10मध्ये मित्रांनो आपला बकासूर हरला व तसेच मित्रांनो बकासूरचा हा काळ सध्या संघर्षात चालू आहे. मित्रांनो, आपण सर्वजण समजून घ्या मित्रांनो, साथ बकासूरची सोडू नका, कारण की मित्रांनो आपल्या बकासूरला कम गुलालासाठी मित्रांनो लढत आहे आपला बकासूर. मित्रांनो, घाटावरला राजा घाटावर सलग गुलाल करत असा बकासूर आपला गुलालासाठी लढत आहे. मित्रांनो, आता बकासूर आपला सर्वांत लाडका चोराडे मैदानात येण्याची दाट शक्यता आहे, कारण की मित्रांनो 25 तारखेला होणार आहे चोराडे मैदान बकासूरसाठी लय लक्की आहे चोराडे फाटी व मैदान. तर मित्रांनो आपला सर्वांत लाडका तसे हिंद केसरी बकासूर चोराडे मैदानात येण्याची दाट शक्यता आहे व तसेच विठ्ठल नानाचा तेजासुद्धा त्या मैदानात येणार आहे. बरेच नामांकित नंदीसुद्धा येणार आहे. तर मित्रांनो आपल्या बकासूरला चोराडे मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा व भगवानचंद एकच प्रार्थना करतो की आपला बकासूरला त्या मैदानात गुलाल भेटो. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका तसे हिंद केसरी बकासूर मित्रांनो लवकरात लवकर गुलाल राहावं हीच माझी प्रार्थना आहे देवाला व बकासूरचा काळ संघर्षाचा लवकरच संपावं, कारण की मित्रांनो बरेच मैदान झाले बकासूरला हरपत करू लागली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.